ब्रेकिंग 100 नंतर पुढे वळूयात. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड आणि त्याची गँग पुरती अडकलेली आहे. पण संतोष देशमुखची हत्या म्हणजे गेल्या 25 वर्षात परळीमध्ये घडलेल्या हत्या प्रकरणांच्या धाग्याचं शेवटचं टोक आहे. आमदार भाजपचे suresh dhas यांनी हाच धागा पकडून 25 वर्षांपूर्वीचं चेतन कळसे मृत्यू प्रकरण उकरून काढलंय. सोबतच 1.5 वर्षांपूर्वीचं महादेव मुंडे हत्या प्रकरणावरून suresh dhas यांनी अनेक गंभीर आरोप केले आहेत. पाहुयात.
महादेव दत्तात्रय मुंडे, गाव कनेरवाडी, याचा खून झाला दिनांक 22 ऑक्टोबर 2023ला. 22 ऑक्टोबर ते आतापर्यंत या खुनाचा तपास लागलेला नाही. किती वाईट आहे. चेतना कळसेपासून santosh deshmukh पर्यंत. आणि हा आता मी सांगितलेला मुंडे, अजून तर त्याचा काहीच नाहीये.
वाल्मिक कराड आणि त्याच्या गँगचा एक व्हिडिओ पोलिसांच्या हाती लागला. वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, विष्णू चाटे, कृष्ण आंधळे असे खंडणी आणि हत्या प्रकरणातले एकापेक्षा एक खुखार आरोपी एकत्र दिसतायत. विशेष म्हणजे वाल्मिक कराडनं ज्या दिवशी आवादा कंपनीकडे खंडणीची मागणी केली त्याच दिवशीचा हा व्हिडिओ असल्यामुळे वाल्मिक कराडची अडचण वाढली आहे. तपास यंत्रणांसाठी हा सर्वात मोठा पुरावा मानला जातोय. दरम्यान वाल्मिक कराडचा पाय खोलात रुतलेला असतानाच आमदार suresh dhas यांनी आणखी एक वाद पेटवली आहे. 25 वर्षांपूर्वी चेतना कळसे आणि 1.5 वर्षांपूर्वी महादेव मुंडे अशी दोन मृत्यू प्रकरणं धस यांनी उजेडात आणली आहेत. या दोघांच्या मृत्यूला आकाच जबाबदार असल्याचा गंभीर आरोप suresh dhas यांनी पुन्हा एकदा केला आहे. पण suresh dhas यांनी उल्लेख केलेलं चेतना कळसेंचं प्रकरण नेमकं काय आहे ते पाहूयात. 25 वर्षांपूर्वी चेतना कळसेचा जळून मृत्यू झाला होता. साधारण 1997 ते 98 सालची ही घटना होती. चेतनाचे वडील कला शिक्षक होते. चेतनाच्या मृत्यूचा वडिलांनी धसका घेतला. त्यांनीही गळफास घेऊन आत्महत्या केली. या धक्क्यामुळे चेतना कळसेच्या आईला वेड लागलं. आईला येरवडा रुग्णालयात ठेवण्यात आलं. तर चेतनाचा भाऊसुद्धा कुठेतरी गायब झाला. चेतनाची एक बहीण कोणत्या तरी राज्याच्या बॉर्डरवर राहते अशीही माहिती मिळते. या बहिणीचा कधीच शोध लागला नाही. अशा पद्धतीनं चेतना कळसेचं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं. चेतना जळाली की तिला जाळली याबाबत माहिती नाहीये. वडिलांनी गळफास घेतला, आई वेडी झाली, भाऊ रातोरात गायब झाला. हे सर्व कुणी केलं असा सवाल करत suresh dhas यांनी आपला रोख आकाकडे केलाय.
चेतना कळसेपासून santosh deshmukh पर्यंत. आणि हा आता मी सांगितलेला मुंडे, अजून तर त्याचा काहीच नाहीये.
तर suresh dhas यांनी आरोप केलेलं दुसरं प्रकरण आहे महादेव मुंडे यांच्या मृत्यूचं. महादेव मुंडे हे परळी इथले व्यावसायिक होते. 21 ऑक्टोबर 2023ला परळी तहसील कार्यालयाच्या आवारात त्यांचा मृतदेह आढळला. धारदार शस्त्रानं वार करून हा खून केल्याचं समोर आलं होतं. या प्रकरणात तपास PI Sanap हे करत होते, पण प्रकरणातील आरोपींना अटक करण्याआधीच त्यांची बदली केली गेली. महादेव मुंडेंच्या हत्या प्रकरणात कुणालाच अटक झाली नाही. PI Sanap यांनी महादेव मुंडेंच्या हत्या प्रकरणाचा छडा लावलाच होता, पण हत्या प्रकरणात वाल्मिक कराडच्या मुलाचा म्हणजे सुशील कराडचा हात असल्यामुळे हे प्रकरण दाबलं गेल्याचा आरोप suresh dhas यांनी केलाय.
22 ऑक्टोबर 2023ला ह्याचा खून झालाय. परळी वैद्यनाथच्या तहसीलच्या समोर खून झाला आणि प्रेत सापडलं त्याचं. अद्यापपर्यंत पहिले तिथं परळी पोलीस स्टेशनला सानप नावाचे पोलीस PI होते, त्यांनी याचा छडा लावला, याच्यातले आरोपी डिटेक्ट केले, परंतु आका आणि आणखी कोणीतरी सांगितलं हे आरोपीच अटक करायचे नाही. यांच्याऐवजी कोण आरोपी अटक करायचे? राजाभाऊ फड व इतर 3-4 6 आरोपी आहेत अद्यापर्यंत. आणि हे 6च्या 6 आरोपी आकाच्या मुलाच्या इर्द गिर्द भटकताना दिसत आहेत.
संतोष देशमुखांच्या हत्येनंतर आका आणि त्याचे सहकारी कायद्याच्या कचाट्यात सापडलेत. त्यामुळे पीडित कुटुंबालाही थोडासा धीर मिळालाय. महादेव मुंडे यांच्या नातेवाईकांनाही आता आशेचा किरण दिसतोय.
आज जे सोशल मीडियावर जे ट्रायल झाले त्याच्यामध्ये माझे ते भाऊजी आहेत, 2 नंबर 3 नंबरचे भाऊजी आहेत महादेव दत्तात्रय मुंडे. त्यांचा 21 ऑक्टोबर 2023ला मर्डर झाला आहे. आज जे मीडिया ट्रायल suresh dhas साहेबांनी केली त्याच्याबद्दल माझे त्यांच्याकडून आभारच आहे, कारण की त्यांनी माझ्या आज दाजीचं प्रकरण काढलं. ह्याच्यात राजकारणाचा विषय मला काय माहीत नाही, कोणाचे नावं घ्या अगर काही हे असा प्रकार काही झाला नाही की नाव घे अगर कुणाचं हे मध्ये टाक अगर हे कर. मी मान्य आहे, पंकजाताईकडे होतो, पंकजताईकडे जे आता ते जे म्हणले ज्याचं नाव घ्या तो देखील पंकजताईकडेच होता. मी आणि ते एकाच ठिकाणी होतो.
चेतना कळसेपासून संतोष देशमुखांपर्यंत परळीत अनेकांचे जीव गेले. आरोपींवर कसलीच कारवाई होत नसल्यामुळे त्यांची भीड चेपली गेली. पुढे हेच आरोपी परळीचे आका झाले. त्यांना जो आडवा आला त्याला दिवसा ढवळ्या त्यांनी आडवं केलं. पण कुटुंबच्या कुटुंब उद्ध्वस्त करणाऱ्या या परळी पॅटर्नला तपास यंत्रणा उद्ध्वस्त करणार का, याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. Swanand Patil, NDTV Marathi, Beed.